जे एकरूखे गाव आहे त्या ठिकाणी आज नामफलकाचं उद्घाटन या ठिकाणी मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी झालेलं आहे. तसेच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे हात मजबूत करण्यासाठी वाड्या वस्त्यांपर्यंत, झोपड्यांपर्यंत जाऊन जे कार्य सर्व बहुजन समाजातील जे माझे बांधव आहेत ते करत आहे आणि त्यातूनच एक असा विडा माझे बंधू आज त्यांनी या ठिकाणी जो विडा उचलला आहे, सर्व बाळासाहेब आंबेडकर यांचे हात मजबूत व्हावा आणि त्या अनुषंगाने त्यांनी शाखा नामफलकाचं या ठिकाणी उद्घाटन केलेले आहे. आज आमचे ईश्वर भाऊ पारखे, त्यानंतर ना शाखा उपाध्यक्ष राहुल भाऊ थोरात व तसेच आमचे मार्गदर्शक प्रदीप भाऊ थोरात यांनी मोलाचं सहकार्य करून बाळासाहेब आंबेडकरांना एक साथ देण्याचे ज्यांनी मनामध्ये ठाण मांडले आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा असेच इथून पुढील सुद्धा अशीच वाटचाल ते इथून पुढील सुद्धा करत राहू ही त्यांना शुभेच्छा.